नमस्कार, जी एस नाईन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पंधरा ऑगस्ट न्यू हायस्कूल आमठाणा येथे अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. प्रतिनिधी धनंजय हजारे. यावेळी प्रशालेचे शालेय समिती सदस्य राहुलजी सपकाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच प्रशालेतील गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तक याचे वाटप करण्यात आले व प्रशालेतील माजी विद्यार्थी इंजिनियर अमोल आहिरे तसेच नुकत्याच इंडियन नेव्हीमध्ये चेन्नई येथे पोस्टिंग मिळालेला त्यांचा भाऊ अजिंक्य आहिरे व त्याचे मामा रामजी खरात यांचा प्रशालेचे उपाध्यक्ष पांडुरंग दादा कदम व प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय धनाड सर यांनी त्यांचा स्वागत सत्कार केला. यावेळी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी गावामध्ये तिरंगा रॅली काढली होती. विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त गीत गायन केले तसेच भाषण देखील झाली. या सर्व कार्यक्रमासाठी प्रशालेचे उपाध्यक्ष, शालेय समिती सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सरपंच, गावातील इतर पदाधिकारी, मान्यवर, एडीसीसी बँकेचे मॅनेजर, गावकरी, पत्रकार बंधू, शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हजारी डीजी यांनी केले. तसेच कार्यक्रमाचा समारोप प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय धनाड सर यांनी केले.
Also, we are celebrating Independence Day. India got freedom on fifteen August nineteen forty-seven. We celebrate this day with joy. Thank you.